एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस स्टेशनच्या हद्दीत नेवाळी भागात मोठी कारवाई करण्यात आली असून या कारवाईत तीन किलो सहा ग्रॅम वजनाचा चार कोटी बावन्न लाख एकोणतीस हजार रुपयांचे मोफेड्रॉन जप्त करण्यात आले आहे. येथील कल्याण ग्रामीणमधील नेवाळी भागात असलेल्या गायत्री किराणा दुकानात मोफेड्रोन हे ड्रग्ज विक्री होत असताना ही कारवाई करण्यात आली. कल्याण गुन्हे अन्वेषण विभागाने ही कारवाई केली असून या प्रकरणी उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत राजेश कुमार तिवारी याला अटक करण्यात आली असून शैलेंद्र अहिरराव हा फरार झाला आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.